नमस्कार मित्रांनो, आजचा स्टॉक आहे प्लेनमध्ये शर्ट्स आपल्याकडे. एक नाही, दोन नाही, तर बारा कलरमध्ये व्हरायटी घेऊन आलेलो आहे आपण. तुम्हाला एक एक पीस मी खोलून दाखवणार आहे. पाहू शकता, प्लेन कलर, बारा कलरमध्ये व्हरायटी असेल. साईज असेल M L X L. Special white मित्रांनो, स्पेशल व्हाईट फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. स्पेशल व्हाईट क्वालिटी पाहू शकता, शायनिंग फिनिशिंग पाहू शकता. फक्त दोनशे पन्नास रुपये. पंधरा ऑगस्ट जवळ येत आहे. स्पेशल व्हाईट शर्ट, हे बघा कलर, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. रिटेल प्राइस फक्त दोनशे पन्नास रुपये. पूर्ण बारा ते तेरा तेरा कलर मित्रांनो मी खोलून दाखवतो तुम्हाला. Free size M L X L. Colour chart पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एकदम नंबर आहे. फिनिशिंग पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. एम एल एक्सएल साईज फक्त दोनशे पन्नास रुपये. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा. एकदम प्लेनमध्ये ऑफिशियल कपडा, एकदम मस्त पिंक कलरमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. क्वालिटी नंबर एक, क्वालिटी आणि क्वांटिटी. नवीन कस्टमरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. डेलीच्या कस्टमरकडे नंबर असेलच आपला. स्पेशल ब्लॅकची क्वालिटी बघा मित्रांनो, स्पेशल ब्लॅकची व्हरायटी बघा. व्हिडिओमध्ये क्लिअर दिसणार नाही, पूर्ण ब्लॅक आहे, डार्क ब्लॅकमध्ये आहे. रेड कलर आहे. व्हिडिओमध्ये कलर चेंज दिसेल मित्रांनो तुम्हाला थोडासा. कपडा आकडणार नाही मित्रांनो, गोळा होणार नाही, इस्त्रीची गरज नाही पडणार. नेक्स्ट येलो कलरमध्ये हळदीसाठी जास्त वापरला जात आहे सध्या. एकदम प्युअर हळदीसारखा कलर आहे मित्रांनो. हळदी देवकरासाठी स्पेशल चालते आमच्याकडे जास्ती. M L X L size, free size आहे मित्रांनो.
चॉकलेटी कलरमध्ये कपडा पहा मित्रांनो, हेवी कपडा एकदम. कलरची फुल गॅरंटी मित्रांनो, कलरची एकदम गॅरंटी.